भाजपकडून पुण्यात आचारसंहितेचा भंग काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांचा आरोप केंद्रीय निवडणूक आयोगाने शनिवारी सोळा मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा केली देशभरात एकोणसाठ टप्प्यात मतदान होणार असून चार जून रोजी मतमोजणी होऊन निवडणुकांचा निकाल लागणार आहे निवडणुकांच्या तारखा जाहीर होताच संपूर्ण देशात आचारसंहिता लागू झाली आहे मात्र पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून आचारसंहितेचा भंग करण्यात आला असा आरोप काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी आहे निवडणुकीची तारीख जाहीर झाली की आदर्श आचारसंहिता लागू होते निवडणुकीचा निकाल जाहीर होईपर्यंत आचारसंहिता लागू असते या काळात अनेक राजकीय कामांवर आणि उपक्रमांवर बंदी घालण्यात येते आचारसंहितेचा भंग केल्यास थेट कारवाई होऊ शकते मात्र आता भाजपनेच आचारसंहिता भंग केल्याचा आरोप धंगेकर यांनी केल्याने एकच खळबळ माजली आहे तारखेला निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली आणि आपण देशाच्या कानाकोपऱ्यात जर बघतोय पुणे शहर असेल पुणे जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आणि देशाच्या आजूबाजूला खेड्यापाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पेंटर लोकं आजही भिंतीवर काढत काढतायत आणि निवडणूक आयोगाचा भंग करतायत आणि अशा वेळेला सुरुवातीच्या काळामध्येच आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आज वरती जाऊन भेटलो मोहनदादा बी बरोबर होते आणि आम्ही विनंती केली की अशा पद्धतीने जर आशा संहितेचा भंग होत असेल निवडणूक हायजॅक करता करताना हे सगळे प्रयत्न दिसत असेल तर निवडणूक आयोगाने यांना आवर घालावा अशी मागणी आम्ही वरती जाऊन केलेली आहे कारण आपण बघितलं असेल तर गल्ली बोरात भिंतीवर कमळ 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 तर पुणे महानगरपालिकेने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिलं होतं अख्ख्या पुणे शहरातल्या भिंती विद्रुप केलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं हा हायटेक प्रचार चालू आहे म्हणजे सगळ्या प्रचाराच्या सगळ्या निवडणूक आयोगाचे उल्लंघन करून ज्या पद्धतीनं निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न करत आहेत तर निवडणूक आयोगाला आज आम्ही विनंती केलेली आहे पत्र दिलेलं आहे आणि जर त्यांनी ह्याच्या जर दोन दिवसामध्ये जर कमल चिन्ह जिथं तिथं लावलेत तिथे जर पोचले नाही तर आम्ही परवा दिवशी येऊन निवडणूक आयोगाला हाताचा पांजा भेट देणार आहे आणि त्यांच्या भिंतीवर लावणार आहे त्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही आज त्यांनी संबंधित लोकांना अधिक खात्यातल्या लोक अधिक खालच्या लोकांना सूचना केल्यात आणि या सूचनेची अंमलबजावणी झाली तर आमच्या पद्धतीनं आम्ही आमचे निवडणूक आयोगाला आमचं म्हणणं लोकशाही पद्धतीने त्यांना सांगणार आहोत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी पुणे